नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक वेगळी रेसिपी बघणार आहे, ते म्हणजे खरवीस, म्हशीचा खरवीस. तर आपल्या म्हणजे माझ्या मामानं मला गावाकडनं खरवीस पाठवलाय म्हशीचा. तर आज आपण तो करणार आहे. थोड्या खरविजाच्या आपण वड्या पण करणार आहे आणि थोड्या खरविजाच्या नाचकोणी पण करणार आहे. तर चला आपण बघूयात. ही आमची छोटी कार्टून गुळ कसा खिसते ती बघत बसल्या बघा कशी. तिला पण खरवीस खायचंय बघा. तुला पाहिजे? पाहिजे तुला? हा, कशी पोज देत्या. इथं बघा, आपला हा गुळ खिसून झालेला आहे. तिथं गुळ खिसून घेतलेला आहे. आणि ही खातूनची बघा सूट पावडर, ती घ्यायची आणि गुळ घ्यायचा. आणि इथं बघा आपला चीक. आता इथं आपण चीक वतून घेऊया.
राहिलेला उद्या ठेवा.
आमच्या घरात चीक सर्वांना आवडतो. तुम्हाला म्हणजे आमच्या भाषेत आम्ही चीक म्हणतो, नाहीतर ह्याला खरबूज म्हणतात.
आता आपण दूध घालून घेऊया. दूध घालून घेऊया आपण.
थोडस दूध घालून घ्यायचं ह्यात.
दूध जास्त लागतं.
दूध जास्त घाला तुम्ही जर करायचं म्हटलं तर.
एक तांब्या खरबीज असला तर त्याला 2 लिटर दूध लागतं. तर आता हे आपण यात मिक्स करून घ्यायचं.
हा. तर गुळ ह्यात मिक्स करायचा. कुणा कुणाला खरवीस आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता आपण घालून घेऊया. एक ग्लास खरबीज घेतलाय, त्यात 1.5 लिटर आपण दूध घातलंय आणि एक पावशेर गुळ घातलाय यात. जास्त गोड नाही चांगलं लागत, तसं मीडियम असलं की चांगलं वाटतं. गोड अति गोड म्हणजे तोंडात फिरल्यागत होतंय. आता आपण गुळ घालून घेतलाय. आता मिक्स करून घेऊया सगळं. आता आपण सूट पावडर घालूया. हातावर घ्यायची, जास्त घालायची नाही, कडवटपणा येतो. वेलची पण घालते ती. आता वेलची पावडर नाही आमच्यात, म्हणलं सूट पावडर घालूया. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता हलवून घ्यायचं. गुळ विरघळला पाहिजे, ह्यात मिक्स झाला पाहिजे. बाजारात पण हे भेटतं आपल्याला मार्केटमध्ये खरबीज, चीक, पण ते कसं लय दिवसाचं असतं ना.
तर आता आपण हे वाट्या भरून घेऊया. सगळं आता एकजीव केलाय आपण.
ह्याच्या वड्या करायच्यात, कारण की पप्पांना वड्या आवडतात आणि मम्मीला आणि मला.
हे असं आपण पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलंय. जास्त पाणी ठेवायचं नाही, वाट्यांच्या वर पाणी येऊन द्यायचं नाही.
मम्मीला आणि मला वड्या नाही आवडत, पप्पांना फक्त वड्या आवडतात त्या.
नासकवणी करणार आहे.
आम्हाला दोघींना नासकवणी आवडते. तर हे बघा, असं पाण्यात ठेवायच्या.
आणि नंतर आपण झाकायचं, एक 20 मिनिटं त्याला शिजून द्यायचं.
ह्याची नासकवणी करायची. हे आम्ही दोघे खाणार आणि ते पप्पांना वड्या. आता इथं बघा, आपण नासकवणी ठेवलेले आहे. हे बघा, ह्यात 1-1.5 लिटर दूध ओतून ते आपण नासकवणी करतोय. ते अजून शिजलेलं नाही, शिजतंय बघा, शिजत आल्यात वड्या. तोपर्यंत आपण इकडं नासकवणी करून घेऊयात. तर बघा, आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या बघा खरबुजाच्या किती भारी झालेल्या जवळ. आणि इथं आपली मस्तपैकी नासकवणी झालेली आहे बघा.
नासकवणी तयार झालेला आहे.
तर सर्वांनी या खरबूज खायला. कशी वाटली आजची रेसिपी नक्की सांगा. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाय.